shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. अहिल्यानगर ग्रामीण विभागाचे पोलीस उपाधीक्षक शिरीष वमने यांच्या पथकाने MIDC परिसरातील विळदघाट इथं अवैधरित्या विक्रीसाठी आणलेल्या तब्बल 39 किलो गांजा जप्त करत तिघांना अटक केली आहे. गांजा आणि कार असा एकूण 13,75,260 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही कारवाई सोमवारी करण्यात आली आहे. या प्रकरणी पोलीस अंमलदार रणजित जाधव यांच्या फिर्यादीवरून MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. जिल्हा पोलीस दलातील 69 पोलीस अंमलदारांच्या विनंती बदल्या करण्यात आल्या असून विनंती अर्ज केलेल्या 93 अंमलदारांची बदली अमान्य करण्यात आली आहे. 162 पोलिसांच्या विनंती बदल्याबाबतचे आदेश जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी सोमवारी काढले. अधीक्षक घारगे यांनी मे महिन्यात पदभार घेतल्यानंतर जून महिन्यात प्रशासकीय बदल्या केल्या होत्या. यामधील काही अंमलदारांच्या बदल्याबाबत आक्षेप होता. त्यांनी आपली बदली इतर ठिकाणी करावी यासाठी विनंती अर्ज केला होता. अहिल्यानगर जिल्ह्यात दिवसेंदिवस गुन्हेगारी वाढताना दिसतीये. महापुरुषांच्या विटंबना, यातून वाढणारे जातीय तणाव यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्याचं दिसतंय. याशिवाय जिल्ह्यात गावठी कट्टेही उदंड झाले आहेत. यातून टोळी युद्ध, खून अशा गंभीर घटनाही समोर आलेल्या आहेत. यातील सशस्त्र दरोडे ही चिंता वाढविणारे आहेत. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा दरोडेही वाढलेले आहेत. गेल्या वर्षी 24 दरोडे पडले होते, तर या 8 महिन्यात 29 दरोड्याच्या घटना घडल्याचं पुढे आलंय. अहिल्यानगर शहरातील एका 18 वर्षीय युवतीला मदतीचा बहाणा करून दुचाकीवर बसवून तिचं अपहरण केल्याची आणि त्यानंतर निर्जन स्थळी नेऊन तिच्यावर तिघांनी सामूहिक अत्याचार केल्याची घटना समोर आली आहे. ही घटना 24 सप्टेंबरच्या मध्यरात्री घडली असून पीडितेच्या फिर्यादीवरून 12 ऑक्टोबर रोजी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जिल्हा परिषदेच्या 75 गटांचा आणि पंचायत समितीच्या 150 गणांच्या आरक्षणाची सोडती सोमवार रोजी पार पडली आहे. नगरला जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हा परिषदेच्या तर तालुक्याच्या ठिकाणी पंचायत समितीच्या सोडती काढण्यात आल्यात. नगरला काढण्यात आलेल्या जिल्हा परिषदेच्या सोडतीमध्ये 75 गटापैकी 38 ठिकाणी महिलांचं आरक्षण राहणार आहे. तसंच यापूर्वी जिल्हा परिषद अध्यक्षपद हे अनुसूचित जमाती महिलेसाठी राखीव असल्यानं यंदा जिल्हा परिषदेत पुन्हा महिला राज येणार आहे. या आरक्षण सोडतीमध्ये 75 पैकी सर्वसाधारण 39, OBC 20, अनुसूचित जाती 9 आणि अनुसूचित जमाती महिलांसोबत 7 गट आरक्षित झालेले आहेत. या बातमीसोबत शहराची खबरबातमध्ये आपण इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.